आज येवल्यात महाराष्ट्र राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या भरारी पथकाने कारवाई करत कोट्यवधी रुपयांची अवैध दारू जप्त करून एक आरोपीला ताब्यात घेतलाय दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी मात्र जी अक्कल लढवण्यात आली ती मात्र सर्वांना अचंबित करणारी आहे अवैध दारूची चोरटी वाहतूक करण्यासाठी चक्क ट्रँकरचा वापर करण्यात आलाय या तीन कप्प्यात एकूण व्हिस्की दारूचे अकराशे बॉक्स असून बाजारात वाहनासह या सर्वांची किंमत अंदाजे एक कोटी एकवीस लाख त्रेपन्न हजार इतकी आहे उत्पादक शुल्क विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मनमाड कोपरगाव महामार्गावर असलेल्या टोल नाक्यावर ट्रँकर क्रमांक आर जे सत्तावीस जी बी पासष्ट शहाऐंशी अडवून चौकशी केली असता शासनाचा महसूल बुडवून परराज्यातून व्हिस्की दारू आणले जात असल्याचं आढळून आलंय सदरची कारवाई नाशिक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संतोष झगडे उपअधीक्षक रवींद्र ओगले निरीक्षक रियाज खान यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक आर व्ही चव्हाण व त्यांच्या पथकाने केली येवला येथील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात पकडलेला मुद्देमाल जमा करण्यात आला आहे एक एकीकडे अवैध प्रकार थांबवण्यासाठी प्रशासन कारवाई करत असले तरी दुसरीकडे मात्र अवैध व्यावसायिक अशा प्रकारच्या क्लुप्त्या लढवताना दिसत आहेत यामुळे या, या अवैध व्यवसायामागे आंतरराज्यीय टोळी सक्रिय आहे का या दिशेने शोध घेतला जातोय न्यूज वर्ल्ड मराठी ट्वेंटी फोर नासिक